क्रांतीवीरांच्या भूमीत बगाड यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. वाई येथील कवठे गावच्या बगाड यात्रेला शेकडो वर्षांची ऐतिहासिक परंपरा. क्रांतीवीरांची भूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या आणि ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या वाई तालुक्यातील कवठे गावातील भैरवनाथाची बगाड यात्रा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. या बगाड यात्रेसाठी हजारो भाविक उपस्थित होते. खिलार बैलांच्या मदतीनं हे बगाड उडत मुकाई देवी मंदिरापर्यंत नेण्यात आलं. यंदा बगाडे होण्याचा मान अजय जाधव यांना मिळाला होता. भैरवनाथाच्या चरणी बगाड यात्रेच्या आदल्या दिवशीच कौल लावून बगाड्या ठरवण्याची परंपरा आहे. त्याच पद्धतीने यंदाही गुरव समाजाच्या वतीने कौल लावून यंदाचा बगाड्या ठरवण्यात आला. गावात ऐक्य राहावं आणि समाज बांधिलकी टिकावी या उद्देशानेच शेकडो वर्षापूर्वी या बगाड यात्रेची सुरुवात करण्यात आली. या यात्रेला शेकडो वर्षांची परंपरा असून स्वातंत्र्यपूर्व काळात देखील याच एकोप्यामुळे अनेक तरुणांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेतला होता. अशी दैदिप्यमान परंपरा लाभलेल्या कवठे गावाच्या भैरवनाथाच्या बगाड यात्रेला पुणे, मुंबई यासह राज्यातून अनेक ठिकाणी तरुण मोठ्या संख्येने उपस्थित राहत असतात आणि आजही या गावाची एकीची परंपरा जपत असतात. हीच परंपरा पुढच्या पिढीला समजावी या उद्देशानं आज देखील मोठ्या उत्साहात या गावात बगाड यात्रा भरवली जाते, अशी माहिती गावच्या ज्येष्ठ ग्रामस्थांनी बोलताना सांगितली आहे.
नमस्कार. आज ऐतिहासिक अशा क्रांतीवीरांच्या भूमीत भैरवनाथाच्या बगाड यात्रेप्रसंगी आज आपल्या वृत्तवाहिनीचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. ही ऐतिहासिक अशी शेकडो हजारो वर्षाची बगाड परंपरा, की जी परंपरा शेतकऱ्याचा एक उत्सव, शेतकऱ्याचा एक सण म्हणून, शेतकऱ्याचा मित्र, शेतीचा खरा राजा खिलार बैल, या खिलार बैलांच्या साथीनं ह्या काळ भैरवनाथाचं बगाड या कवठे गावातून, कवठे गावातीलच एक भाग असलेला विठ्ठलवाडी येथील मुकाई देवी मंदिराच्या लगत आता या ठिकाणी पोचलेलं आहे. आपल्या प्रतिनिधींच्या मार्फत आज पाहिलं असेल की हा जो उत्सव आहे हा गावच्या एकीचा, गावच्या समृद्धीच्या आणि ऐक्याचा शेकडो वर्षाच्या, हजारो वर्षाच्या परंपरेचा चालत आलेला हा उत्सव आहे.